नमस्कार, मी Rohini Kothavade, ज्येष्ठ नागरिक आहे, डोंबिवली पूर्व, जिल्हा ठाणे येथे राहते. ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेत मी माझा सहभाग नोंदवला आहे. त्याविषयी दोन शब्द बोलण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू इच्छिते. आयोजकांचे देखील मनपूर्वक आभार मानते. तसेच माझ्या वक्तृत्व स्पर्धेचा विषय आहे हो मी विनायक दामोदर सावरकर. विनायक दामोदर सावरकर यांचा जन्म 28 मे 1883 रोजी भगूर येथील नाशिक जिल्ह्यात झाला. तसेच ते लहानपणापासून चतुर्बुद्धिवान असे असल्यामुळे त्यांना त्यांचं पूर्ण कुटुंब हे राष्ट्रभक्तीपर होतं. मोठे बंधू बाबासाहेब व लहान बंधू नारायणराव. त्यांची आई ते वयाचे 9 वर्ष असतानाच मृत्यू पावली. वडील देखील प्लेगच्या साथीने मृत्यू पावले. असे विनायक दामोदर सावरकर यांनी त्यांचे शिक्षण हे नाशिक येथील शिवाजी विद्यालयात घेतले. त्याचप्रमाणे त्यांनी तेव्हाच स्वदेशी फटका व देशभक्तीपर ग्रंथ लिहिले. सशस्त्र क्रांती भगवती आईसमोर आपली शपथ घेतली. मी गुलामगिरी झिडकारून टाकेल, ब्रिटिशांचा धुव्वा उडवीन, माझा देश, माझी भूमी, कर्मभूमी, जन्मभूमी ही भारत आहे, मी हिंदू आहे, मी मराठा आहे, असं त्यांचं ब्रीदवाक्य होतं. त्यांचा यमुनाबाई यांच्याशी, माई सावरकर यांच्याशी विवाह झाला. त्यांना शिष्यवृत्ती मिळावी, शर्मा यांनी जाहीर केलेली शिवाजी महाराजांची शिष्यवृत्ती त्यांना मिळावी अशी लोकमान्य टिळकांची इच्छा होती. त्यांनी त्यात बॅरिस्टरी पदवी लंडनला घ्यावी असं त्यांचं मत होतं. त्याचप्रमाणे ते फर्ग्युसन कॉलेज येथे असताना त्यांनी स्वदेशी मालाची होळी केली. असे आपले देशभक्तीपर स्वातंत्र्यसेनानी, कवी, लेखक, देशभक्ती, समाजसुधारक, प्रतिभावान, धाडसी, धैर्यवान, भाषालिपी, शुद्धलिपी, संस्कृत, हिंदी राष्ट्रावर अस्पृश्यतेविरुद्ध लढा दिला. लेखक होते, साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते, अभिनव ही गुप्त संघटना स्थापन केली होती. त्यांनी लंडन येथे ज्यावेळी ते शिकायला गेले त्यावेळी त्यांनी परप्रांतीय देशांशी, संघटनेशी, क्रांती तंत्रज्ञानाशी अभ्यास करून तेथून त्यांनी सशस्त्र साठा बॉम्ब हे भारतात पाठवण्यास मदत केली व जॅक्सन याचा वध अनंत कान्हेरे यांनी गोळ्या घालून केला. या संशयावरून तीन देशवासियांना फाशीची शिक्षा झाली व त्याच संशयावरून त्यांच्या भावाला देखील बाळासाहेब यांना, बाबासाहेब यांना जन्मठेपेची व काळ्या पाण्याची शिक्षा झाली. इंग्रजांविरुद्ध बंड हा त्यांनी एक देशद्रोहीपर ग्रंथ लिहिला म्हणून त्यांना देखील, विनायक दामोदर सावरकरांना यांना देखील काळ्या पाण्याची व कारागृहाची 50 वर्षाची शिक्षा झाली. लंडन येथे असताना ते त्यांना बोटीमार्गे आणत असताना त्यांनी बोटातून उडी मारली, तरी त्यांचा पाठलाग करून त्यांना परत पकडण्यात आले. ब्रिटिशांनी त्यांना अंदमान येथे कारागृहाच्या वस्तीत ठेवले. तेथे त्यांनी बाभळीच्या काठ्याने भिंतीवर लिहिले, अतोनात हाल केले ब्रिटिशांनी त्यांचे. वळू लावणे, काथ्या कुटणे, नारळाच्या दोरीने त्यांना कड्या पहारा उभं करणे, टांगून ठेवणे असे अतोनात हाल केले. तरी देखील त्यांनी लिखाण चालूच ठेवलं, महाकाव्य लिहिलं. त्याचप्रमाणे असलेल्या कैद्यांना त्यांनी ग्रंथालय, वाचन या सर्व गोष्टींचं त्यांनी ज्ञान करून दिलं. असे विदा सावरकर होते. त्यांनी कमला हा ग्रंथ लिहिला, जन्मठेपेची शिक्षा, पोवाडे, जन्म जयस्तुते असे विविध प्रकारचे भाषाशुद्धी, हिंदी, संस्कृत, मराठी असे विविध प्रकारचे लेखन त्यांचं आहे. त्यांनी ब्रिटिशांची काही म्हणणी मान्य केले म्हणून त्यांना ब्रिटिशांनी कैदेतून सोडलं. त्यानंतर त्यांनी हिंदी अधिवेशन सभा रत्नागिरी येथे भरवली. तेथे त्यांनी अनेक प्रकारची अधिवेशनं व सभा घेऊन आपलं हिंदुत्व कायम टिकवण्यासाठी आपलं कार्य सुरू केलं. त्यात त्यांनी विविध प्रकारचं काव्यलेखन केलं. अस्पृश्यांविरुद्ध अंधश्रद्धा व धर्माविरुद्ध चिकटून न राहता लेखण्या हाती धरा, लेखण्या मोडून काढा आणि तलवारी हाती धरा, क्रांती करा असं त्यांचं एक ब्रीदवाक्य होतं. त्यांनी महिलांना अस्पृश्यता मोडकळीस काढली, महिलांना पुनर्विवाह केला, हळदी कुंकू, स्नेहभोजन, दलितांच्या मुलांना त्यांनी कामाला लावलं, काही विधवा आंतरजातीय विवाह केले. अंधश्रद्धेपासून दूर राहा, धर्माविरुद्ध धर्माला चिकटून असणाऱ्या सनातनी लोकांवर त्यांनी टीकास्त्र सोडले. असे हिंदू महाधिवेशन भरले. अध्यक्ष सभेचे ते साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते. कवी, लेखक, प्रतिभावान, धाडसी असे स्वातंत्र्य सेनानी होते आपले विनायक दामोदर सावरकर. त्यांना आपणास माहीतच आहे. त्यांनी पतित पावन हे मंदिर उघडे केले. अस्पृश्यांसाठी सारी मंदिरे उघडे केली, शाळा, त्याचप्रमाणे शिक्षणापेक्षा तुम्ही क्रांती करा, धर्म जात पात याला मोडकळीस काढून टाकले. त्याचप्रमाणे सर्व धर्म समभाव, गांधी व काँग्रेस यांच्याविरुद्ध त्यांचे कट्टर विरोधी होते. त्याचप्रमाणे त्यांनी शिवाजी महाराजांचे व लोकमान्य टिळकांचे विचार त्यांना मान्य होते. त्याचप्रमाणे त्यांनी शिवाजी महाराजांचे प्रमाणे क्रांतीज्योत, प्रेरणास्रोत होते, ऊर्जास्रोत होते, समाजसुधारक होते, स्वातंत्र्यवीर होते, स्वातंत्र्य सेनानी होते. असे विनायक दामोदर सावरकर. मी माझा काया झिजवीन तर ती देशासाठी, राष्ट्रभक्ती, देशभक्ती, समाजसेवा, मरता मारिता मारिता मरेन झुंजेन देशासाठी, असं त्यांनी आपलं स्वातंत्र्य सेनानी म्हणून त्यांनी आपलं कार्य केलं आहे. गायीची पूजा करा पण तिला देव मानू नका, ती देखील पशु आहे. अंधश्रद्धेला चिकटून राहू नका. सत्यनारायणाची पूजा जास्तीत जास्त धर्माला चिकटून न राहता आपण क्रांतीवीर व सशस्त्र असं क्रांती कार्य करूया म्हणून त्यांनी धर्मासाठी जे कार्य केलं ते बहुमोलाचं आहे असं मी सांगू इच्छिते. महिलांसाठी हळदी कुंकू स्नेह संमेलन भरवलं. सागरा प्राण तळमळला ने मजसी मातृभूमीला, हे त्यांचं आपणा साऱ्यांना गीत माहिती आहे. गरजा जयसुते जयसुते अशी विविध काव्य लिहून त्यांनी आपल्या अस्थि या प्राणासाठी जे बलिदान दिलं आहे ते महान आहे. असे विदा सावरकर होणे नाही, होणार नाही मी असं सांगू इच्छिते. त्यांनी स्वातंत्र्य समर शब्दातीस दिल्लीतसुद्धा प्रमुख व्याख्यान केलं होतं. पुणे विद्यापीठात त्यांना डॉक्टरेट ही पदवी मिळाली होती. अशी विविध पदव्या घेऊन त्यांनी आपलं शिक्षण कार्य संपूर्ण सागरा प्राण तळमळला जयसुते जयसुते असं म्हणून मी वंदन करते व इथेच थांबते. माझ्या वाणीला विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.